तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर Cab चालवत असाल किंवा कोणतीही कमर्शियल गाडी चालवत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तसं तर परमिटचे बरेच प्रकार आहेत, पण महत्त्वाचे म्हणजे दोन आहेत. फर्स्ट म्हणजे ऑल इंडिया परमिट आणि दुसरं महाराष्ट्र परमिट. तर पहिलं आपण ऑल इंडिया परमिटचं बघू. ऑल इंडिया परमिट जर असेल तुमची Cab तर त्यासाठी Authorization आणि Professional Tax ह्या दोन गोष्टी तुम्हाला वर्षाला रिन्यू कराव्या लागतात आणि ते कुठेही एजंटकडे न करता ते तुम्हाला आर टी ओमध्ये येऊनच, इथे तुम्ही बघू शकता चौदा नंबरची व्यवसाय कर नावाची खिडकी आहे, तर इथे येऊनच तुम्हाला व्यवसाय कर भरावा लागतो आणि तो सकाळी दहा वाजल्यापासून ते दोन वाजेपर्यंतच खिडकी चालू असते. हा पुणे आर टी ओचा आहे. तर इथे तुम्ही Authorization आणि P T tax, professional tax हे भरावंच लागतं. जर तुम्ही वर्षाला नाही भरलं तर हे तुम्हाला जेव्हा तुम्ही परमिट रिन्यू करता किंवा गाडी ट्रान्सफर करता, हायपोथिकेशन वगैरे जेव्हा दुसऱ्याच्या नावावर करता त्यावेळेला तुम्हाला हा डबल दंड भरावा लागतो. Authorization एक हजार आणि प्रोफेशनल टॅक्सची एक हजार असे दोन हजार रुपयेच लागतात. पण जर का तुम्ही भरलेच नाही भरपूर वर्ष तर ते तुम्हाला डबल दंड भरावा लागतो आणि हा दंड ऑलमोस्ट प्रत्येकी प्रत्येक इयरला दोन हजार तीनशे किंवा अडीच हजार रुपये पण असू शकतो. महाराष्ट्र परमिटसाठी फक्त प्रोफेशनल टॅक्सच भरावा लागतो, ॲथॉरायझेशनची गरज पडत नाही. तर मी इथं माझ्या माझी गाडी महाराष्ट्र परमिट होते, तर ह्या इथे मी तुम्हाला माझ्या गाडीचा दोन हजार वीसपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत मी भरलेला नाही, तर टोटल तेरा हजार चारशे चार रुपये मला टॅक्स भरावा लागत आहे. तो फक्त प्रत्येक वर्षी जर मी तो टॅक्स भरला असता तर मला फक्त सहा हजार रुपये भरावे लागले असते, पण मी एकदा पण पाच वर्षात न भरल्यामुळे मला तेरा हजार चारशे चार रुपये लागत आहेत, जो की फक्त मी सहा हजार रुपये भरूनसुद्धा ते पेपर क्लिअर झाले असते. तर अशी चुकी तुम्ही करू नका. जर तुमचा Professional Tax किंवा दोन्ही पण Authorization असतील तर वेळच्या वेळी ऑफिसला येऊन भरून टाका.